दीपोत्सवाच्या दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा. बुलेटिनची सुरुवात बच्चू कडूंच्या एका वादग्रस्त वक्तव्याच्या बातमीनं करूया. आपल्या आक्रमक शैलीसाठी बच्चू कडू ओळखले जातात, पण बच्चू कडूंनी आज अशी दोन वक्तव्य केलेली आहेत ज्या दोन वक्तव्यांमुळे कमालीचा वाद निर्माण झालाय. बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या सभेमध्ये बोलताना एक अजब सल्ला शेतकऱ्यांना दिला. हा सल्ला होता शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यासंदर्भातला. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखादा आमदारालाच कापा असं बच्चू कडू म्हणाले. विशेष म्हणजे बच्चू कडू आपल्या वक्तव्यावरती ठाम सुद्धा आहेत. आमदारांना चोपायचं नाही तर मग काय पूजा करायची का, आणि जर वेळ आली तर आपणच चोपू अशा शब्दात त्यांनी आमदारांवरती तोंडसुख घेतलंय. Buldhana मध्ये शेतकरी हक्क राज्यव्यापी परिषद पार पडली आणि त्याच परिषदेत बच्चू कडूंनी केलेल्या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सोबतच त्यांनी संभाजी महाराजांच्या मृत्यूबाबत आणि जातीय राजकारणाबाबत सुद्धा एक मोठं विधान केलं, ज्याचे राजकीय पडसाद उमटण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये.
सगळे शांत राहिले, आत्महत्या करून म्हणते लागाय लावले. अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे?
तर बच्चू कडूंच्या वक्तव्यावरती अनेकांनी आक्षेप घेतले, अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. Sanjay Shirsat यांनी केलेल्या वक्तव्यानंतर बच्चू कडूंच्या विधानावरती टिप्पणी केली Sanjay Shirsat यांनी आणि बच्चू कडू सुद्धा आक्रमक झाले. दोघांमध्ये वाद प्रतिवाद कसे रंगलेत आपण पाहूया.
एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याचे भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का आता? ही पद्धत असते का काही? सरकारच्या विरोधात काय बोलायचं तो भाग आप त्याचा अधिकार आहे, त्यांनी ते बोलावंच. शेतकऱ्यांनी आमदाराचा खून करावा, मग तुम्ही करा ना.
चोपावंच लागेल यांना. हे चोपल्याशिवाय आता आंदोलन होणारच नाही. तीन हजारानं सोयाबीन विकावं लागतं, सहा हजारानं सोयाबीन कापूस विकावं लागतं. अजूनही कोण मायकेला दाखवा ना मला, का खरेदी केंद्र सुरू झाले नाही? पंजाबच्या शेतकऱ्याचं नव्वद टक्के माल हमी भावानं खरेदी होतं आणि आमचा ऐन दिवाळीच्या वेळेस बावीसशेले दोन हजारानं पंधराशे पाचशेनं विकत घ्यावं लागली. लाज वाटली पाहिजे. चोपाचं नाही का यांना? काय पूजा करायची का? चोपणारच, आणि वेळ आली तर मीच चोपणार.
Sanjay शिरसाटांचं म्हणणं आहे की भान ठेवून बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी खून करावा मग तुम्हीच करा ना असं.
मग भान ठेवून तुम्ही वागा पहिले, आम्ही करू. ते वेळ आली तर आम्ही करू.
पहिले शिरसाटले घेऊ लागत तर.
तर Bachchu Kadu आपल्या वक्तव्यावरती ठाम आहेत, ते आपलं वक्तव्य काही मागे घ्यायला तयार नाहीयेत. Nitesh राणेंनी सुद्धा याच मुद्द्यावरनं, याच वक्तव्यावरनं बच्चू कडूंना कसं उत्तर दिलंय किंवा काय सल्ला दिलाय तो सुद्धा पाहूया.
असं आहे, आता बच्चूभाईंना थोडं बच्चू कडूला जरा वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते आहे.
आत्महत्या करण्यापेक्षा आमदारांना कापा अशा पद्धतीचं वादग्रस्त.
हेच आमच्या सरकारमध्ये पण काम करू म्हणून बोलतो ना, सगळ्याची काळजी देवाभाऊ आमचे घेतील.
त्यांच्यात हवा किती गेली ते पाहिली पाहिजे ना. त्यांची हवा निघेन काही दिवसानं. आणि देवाभाऊ काय आमची काय काळजी घेते म्हणा, त्याला शेतकऱ्याची काळजी घे. हा देवा देवाभाऊले सांग म्हणा शेतकऱ्याची काळजी घे म्हणून. विदर्भात ते पार अनुशेषाचे बोलाचे. आता विदर्भातला संत्रा गेला, कापूस गेला, सोयाबीन गेली, धान गेला. आता विसरले देवाभाऊ विदर्भ. आता हवा लागली त्याले दिल्लीची.
आणि शेतकऱ्यांच्या सभेमध्ये बोलताना शेतकऱ्यांना दिलेल्या अजब सल्ल्याविषयी बच्चू कडूंनी जो सल्ला दिला फक्त त्याबद्दलच चर्चा होत नाहीये, तर राज्यातल्या जातीय राजकारणावरती सुद्धा बच्चू कडूंनी जे भाष्य केलं त्यावरती प्रतिक्रिया उमटू लागल्यात. जातीच्या राजकारणाबद्दल Bachchu Kadu नेमकं काय म्हणाले तेही पाहूया.
Sharad जोशीनं जीवाचं रान केलं, विठ्ठलराव माहित आहे. मी ते कोणत्या जातीच्या याच्यावर जाणार नाही, पण प्रामुख्यानं काम केलं का नाही केलं? स्वतः शेती केली, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, राख रांगोळी झाली, पत्नीनं आत्महत्या केली आणि हिंगणघाटमध्ये तुम्हीच पाडले Sharad Joshi. वामनराव चटपले पाडले, राजू शेट्टीले पाडलं, मलाही पाडलं, शेतकऱ्यांनाच पाडलं, कारण जातीत बसलो नाही मी. बाबासाहेब आंबेडकरला पाडलं ना आपण. एवढा मोठा विज्ञान माणूस या भारतात पडतं कसा? नाक घासून माफी मागितली पाहिजे, ही अवस्था आहे आमची.
आणि यापुढची बातमी.